लग्न करून सासरी आलेली वैदेही एवढा मोठा बंगला, दारात गाड्या, दिमतीला नोकरचाकर पाहून अगदी हरखून गेली. या मोठ्या बंगल्यात तिचं स्वागत त्या घराच्या स्टेटसला साजेस असेच झालं. पूजा कुळाचार झाले आणि पाहुणे मंडळी निघून गेली. चला आता आपापल्या कामाला लागा. तसंही या लग्नात माझा बराचसा वेळ खर्च झाला आहे. अपर्णा म्हणजेच वैदेहीच्या सासूबाई म्हणाल्या. माझ्या मैत्रिणी तिकडे वाट बघत असतील. आमची भिशी, किटी पार्टी, पब, हॉटेलिंग हे सगळं मिस करत असतील त्या. कसं आहे, माझ्याशिवाय त्यांचं पान हलत नाही ना. अगं असं काय म्हणते? शुभंकर तुझा मुलगा आहे आणि तुझ्या मैत्रिणींना फक्त तुझ्या पैशाची गरज असते म्हणून त्या तुझी वाट बघतात हे काय मला माहीत नाही काय? प्रदीप आपल्या बायकोला म्हणाले. तो शुभंकर आणि माझा मुलगा माय फू. मी तर त्याला माझ्या तालावर हवं तसं नाचवते. तो फक्त माझ्या हातातील प्याद आहे बस. मी नेईन तिकडे जाणार. तुझ्या जिभेला काही हाड? प्रदीप भडकून म्हणाले. तो तुमचा मुलगा आहे प्रदीप. तुमचा आणि तुमच्या पहिल्या बायकोचा. माझा मुलगा नाहीये तो. माझं या घरातलं अस्तित्व टिकून राहावं म्हणून मी आजवर त्याचा वापर करत आले. आता त्याचं लग्न झालंय त्यामुळे आपल्या या गडगंज संपत्तीचं वाटप लवकरात लवकर वाटप करून टाका म्हणजे झालं. अपर्णा छिन्नी हसत बाहेर निघून गेल्या आणि वैदेही खोलीत आली. काय झालं बाबा? सासऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून ती म्हणाली. काही नाही बेटा, तू उद्यापासून आपल्या कंपनीत ये. तिथला कारभार शिकून घे. काही लागलं तर आम्ही आहोतच. सासऱ्यांचा शब्दप्रमाण मानून वैदेही शुभंकरसोबत कंपनीत येऊ लागली. तेव्हापासून तिचं आणि सासूचं भेटणं बोलणं फार कमी होत असे. एकाच घरात राहून दोघी आपापल्या विश्वात मग्न झाल्या होत्या. तसं कंपनीतल्या लोकांकडून आपल्या सासूविषयी बऱ्याचशा गोष्टी तिच्या कानावर येत असत. मात्र काय खरं आणि काय खोटं हे तिला बिलकुल ठाऊक नव्हतं. तसं घरात अपर्णाचं फारसं लक्ष नसायचं. शंभूकर आणि त्यांच्यात कुठल्याही प्रकारचा संवाद नव्हता. लग्नात मात्र दोघे अगदी सख्या मायलेकराप्रमाणे वागत होते. ते केवळ दिखावा म्हणून. खरं तर अपर्णा मनातून शंभूकराचा तिरस्कार करत होत्या. पण चारचौघात त्यांना तसं दाखवता येत नव्हतं की वागता येत नव्हतं. कारण प्रदीप मोठ्या कंपनीचे मालक होते आणि शंभूकर त्या कंपनीचा एकुलता एक उत्तराधिकारी होते. ते काहीही असो, सावत्र आई आपला तिरस्कार करते याची शंभूकरला पूर्णपणे जाणीव होती. त्यामुळे तो अपर्णापासून दूर राहण्याचा प्रयत्न करायचा. लहानपणापासून मोठं घर, गाड्या, भरपूर कपडा लत्ता, खाण्यासाठी रोज हवा तो पदार्थ आणि हवी ती वस्तू कायम त्याच्या पुढ्यात हजर असायची. दिमतीला नोकरही होती. शाळेच्या अभ्यासासाठी स्पेशल ट्युशन घरी घेऊन घेतले जात असे. कॉलेजमध्ये तर तो केवळ प्रदीप यांचा मुलगा आहे म्हणून जरा जास्तच प्रसिद्धी होती. अशी सगळी सुख होतं जोडून त्याच्यापुढे उभी होती. पण याचा शुभंकरला गर्व नव्हता. या साऱ्यात एकच कमतरता होती ती म्हणजे आई. अपर्णाला कधीच शुभंकराची आई होता आलं नाही. शुभंकराला वाटे आपल्याभोवती अनेक सोनेरी सुखाच्या चौकटी आहेत.
त्या प्रत्येक चौकटीत तो एकटाच उभा आहे. अपर्णा, बाबा आणि आर्या यांचं जग हे त्या चौकटीच्या पलीकडे आहे. स्वच्छ, सुंदर, मनमोकळं, स्वतंत्र. अगदी हवं तसं घडवता येणारं त्यांचं आयुष्य. आणि मी मात्र त्या चौकटीच्या आत राहून या सर्वांकडे अलिप्त नजरेने बंदिस्त राहून बघतो आहे. त्या चौकटीच्या आतलं जग सुंदर आहे, पण आपण मात्र बाहेर पडण्यासाठी धडपड करतो आहे. आपल्या मनात खूप काही साचलं आहे, ते बाहेर पडत नाही आणि पडू पाहत असेल तर या सावत्र आईच्या एका नजरेने ते कुठल्या कुठे विरून जातं. अपर्णा आणि प्रदीपची मुलगी आर्या ही परदेशात राहत होती. शुभंकर आणि तिचं छान जमायचं. आपली आई त्याचा इतका तिरस्कार का करते याचं उत्तर तिला अजिबात मिळत नव्हतं. खरं तर या सोनेरी चौकटीच्या आत खूप काही घडत होतं. प्रदीप सगळ्या आघाडीवर एकटे लढायचे. शुभंकर आणि अपर्णा यांच्यातील वाद मिटवा, त्यांच्यातील दरी कमी व्हावी आणि निदान आता तरी आपल्या मुलाला आईचं प्रेम मिळावं म्हणून ती अपर्णाची मर्जी राखण्याचा प्रयत्न करायची. मात्र अपर्णा यांनी स्वतःचं एक असं जग तयार केलं होतं, त्यात भावनिकतेला जागा नव्हती. होता तो फक्त व्यवहार आणि पैसा. त्या आपल्या लेकीला सारख्या समजावतात, तूच या घराची खरी वारस आहे. येथे येऊन कंपनीत, इस्टेटीत लक्ष घालत जा. मात्र आर्याला यात काहीच रस नव्हता. ती आईला उलट सांगे, दादाला धरून राहा. हे ऐकून अपर्णा जास्त चिडचिड करत. इकडे अपर्णाच्या हट्टामुळे प्रदीपने आपल्या इस्टेटीची वाटणी करायचं ठरवलं. त्यानुसार कंपनी शुभंकर आणि वैदेहीच्या नावे केली. स्वतःच्या बऱ्याचशा लाखोचा बँक बॅलन्स अपर्णाच्या नावे केला. दागदागिने आर्याला दिले आणि ते हयात असेपर्यंत घर मात्र स्वतःच्या नावे ठेवले. तुम्ही शुभंकरला जे द्याल त्यापेक्षा जास्त वाटा माझा असेल, असं अपर्णाने त्यांना निक्षून सांगितलं होतं. प्रदीपने कळत नव्हतं मुलाची बरोबरी करण्यात या बाईला कसला आनंद मिळतो ते. वैदेहीलाही हळूहळू आपल्या घरात काय चाललं याची कल्पना आली होती. तिनेही प्रदीपांना साथ देत शुभंकर आणि अपर्णा यांचं नातं सुधारावं यासाठी खूप प्रयत्न केले. मात्र त्यांच्यातील अंतर मिटलं नाही. वाटण्या झाल्या म्हणून अपर्णा खुश होत्या. आधी होता त्यापेक्षाही जास्त पैसा आता त्यांच्या हातात आला होता. त्यांच्या पैशावर मजा करणाऱ्या मैत्रिणी आता अपर्णाची जास्त स्तुती करू लागल्या. त्यांचं आणि शुभंकराचं नातं अजून कसं बिघडेल यासाठी कान भरण्याचे या मैत्रिणींचे काम अजूनही सुरू होते. वाटण्या झाल्यापासून अपर्णाचं वागणं बेफाम झालं होतं. त्यांच्या कुठल्याही चौकटीत न बसणारा शब्द म्हणजे नातं होतं. आता या जास्तीचा पैसा हाती आल्यावर या शब्दाचा आणि त्यांचा संबंध अधिकच दुरावला होता. आधी मैत्रिणीसोबत बाहेर होणाऱ्या पार्ट्या घरात होऊ लागल्या. त्याला वेळ नव्हता ना काळ. यामुळे घरच्या दोन विभागण्या झाल्या नसल्या तरी नवलच होतं. यात आता सततच्या परदेशीची वारी पडली होती. शुभंकर आणि अपर्णाचं पटत नव्हतं म्हणून वैदेहीसुद्धा अपर्णापासून काही अंतर राखूनच होती. नाही म्हटलं तरी वैदेहीला सासू म्हणून अपर्णा जवळ हवी होती. तिच्या या विचारांना शुभंकराने कधीच विरोध केला नव्हता. मात्र शुभंकरप्रमाणे अपर्णानेही तिला लांब ठेवणं पसंत केलं. मी माझं आयुष्य माझ्या मनाप्रमाणे जगते या उक्तीनुसार अपर्णाने आपलं एक एक विश्वच तयार केलं होतं आणि त्या विश्वात कोणालाही जागा नव्हती. या साऱ्यात सर्वात जास्त फरफट झाली ती म्हणजे प्रदीपची. आपलं कुटुंब कायम एकत्र असावं असं त्यांना मनोमनी वाटत होतं. मात्र बायकोची साथ नसल्याकारणाने मुलगा आणि सून सोबत असूनही ते एकटे पडले होते. वर्ष अशीच सरत होती. शुभंकर आणि वैदेहीचा संसार फुलला.
प्रदीप आपल्या नातवंडात रमून गेले. इकडे अपर्णाचा बँक बॅलन्स रिकामा होत होता. आधी त्यात भर पडायची पण आता साठवलेला सगळा पैसा रिता होऊ लागला होता. जसा पैसा उधळणं बंद झालं तशा हळूहळू मैत्रिणी त्यांच्यापासून दूर जाऊ लागल्या. घरच्या लोकांपासून अपर्णा कधीच लांब गेल्या होत्या. आता काही मोजक्या मैत्रिणी सोडल्या तर बाकींनी त्यांची साथ सोडली होती. इतकी वर्ष आजूबाजूच्या माणसात रमणाऱ्या व्यक्तीला जेव्हा एकटेपणा येतो तेव्हा तो जीव नकोसा करून सोडतो. सोबत मान, आदर, प्रतिष्ठा कमी होते तेव्हा व्यक्ती आपल्याच नजरेतून खाली पडते. अपर्णाच्या बाबतीतही अगदी तेच झालं. एकटेपणाची जाणीव भयानक असते. मग अशा एकट्या व्यक्तीला दुरावलेल्या आपल्याच माणसांची आठवण आली नसेल तर नवलच. आत्ता या जवळच्या मोजक्या मैत्रिणी म्हणू लागल्या, आम्ही इतके वर्ष हेच सांगत होतो आपल्या कुटुंबाला धरून राहा म्हणून. अपर्णा आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागल्या. इतक्या उशिराने चुकीची जाणीव झालेल्या अपर्णा आपल्या नवऱ्याची माफी मागण्यासाठी आल्या. मी कोण तुला माफ करणारा असं म्हणत प्रदीपनी हा विषय टाळला. आत्ता शुभंकर पुढे कसं जायचं हा प्रश्न पडलेल्या अपर्णाने वैदेहीची मदत घेतली. बत्तीस वर्षात या मुलासाठी आपल्या मनात एकही एकही आई असून आईची भावना जागृत होऊ नये हा प्रश्न मनात घेऊन अपर्णा आज पहिल्यांदा शुभंकर पुढे उभ्या होत्या. मला माफ कर रे इतकं बोलून त्यांच्या डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू वाहू लागले. प्रदीपच्या मांडीवर बसलेल्या नातवंडाकडे पाहून आपण इतकी वर्ष काय गमावलं याची त्यांना कुठेतरी जाणीव झाली. शुभंकर काहीच बोलला नाही. त्याचं शांत राहणं त्यांना अस्वस्थ करू लागलं. इतकी वर्ष मनात साठवून ठेवलेला राग बाहेर काढ, भांड माझ्याशी, ओरड मला, निदान चीड तरी माझ्या माझ्यावर उद्विग्न होऊन त्या बोलत होत्या. वैदेही डोळ्यांनी शुभंकरला खुणवत होती. मात्र शुभंकरवर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. सतत अनेक वर्ष मनावर आघात होत असतील तर माणूस अंतर्बाह्य अतिशय शांत होतो. त्याला ना सुखाचा आनंद होतो ना दुःखाने तो दुःखी होतो. बाबा, हे तुमच्या बायकोला सांगा. बायको, मी आई आहे रे तुझी. अपर्णा त्याच्याजवळ येत म्हणाल्या. या शब्दाचा अर्थ तरी कळतो का यांना? शुभंकर दूर होत म्हणाला, पैसा संपला, प्रतिष्ठा, पद, किंमत गेल्यावर आपल्या माणसांची आठवण होणारच. माझ्याकडून हे नातं कधीच संपलंय. आजपर्यंत ज्या सोनेरी चौकटीत मी उभा होतो तेथे आत्ता या उभ्या आहेत. सगळं काही असूनही हातात काही नसल्यासारखं. यांना फक्त पैसा हवा होता. यांच्या आयुष्यात नात्यांना कधीच महत्त्व नव्हतं. पण आज पैशापेक्षा नाती श्रेष्ठ ठरली. चल वैदेही, आपलं घर कधीच विभागलं गेलं आहे. जाणाऱ्या शुभंकर, वैदेही आणि आपल्या नातवंडांना पाहून अपर्णा एका जागी खिळून तशाच उभ्या राहिल्या. बोलण्यासाठी त्यांच्याकडे काही उरलं होतं? आत्ता या सोनेरी चौकटीत त्या अडकल्या होत्या आणि घरातील इतर व्यक्तींचं आयुष्य सुंदर, स्वच्छंद, मनमोकळं होतं. एकदम स्वातंत्र्य होतं.